दिवाळीचे लाडू, शंकरपाळी, करंजी, नानकेट हे गोड गोड पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल ना तर ही खास रेसिपी तुमच्यासाठी. किंवा कधीतरी जेवण बनवायचा कंटाळा आला आणि काहीतरी चटपटीत खायची इच्छा असेल ना तर हा Rasamvada नक्की ट्राय करून बघा. चवीला अतिशय भन्नाट लागतो आणि पोटभरीचा सुद्धा आहे. या पद्धतीने तुम्ही Rasamvada करून खाल्ला ना तर त्यापुढे इडली, मेंदूवडा सगळं फिक्का आहे. अगदी कमी तेलकट आणि खुसखुशीत हे वडे होतात. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. सर्वात अगोदर आपण वड्यांसाठी जी डाळ आहे ना ती भिजत ठेवूया. फक्त उडदाच्या डाळीचे नाही तर आपल्याला यामध्ये दोन चमचे मुगाची डाळ टाकायची आहे, त्यामुळे आपले वडे मस्त असे खुसखुशीत तयार होतात. एक वाटी उडीद डाळ, दोन चमचे मूग डाळ. त्यानंतर वडे छान कुरकुरीत व्हावे, जास्त तेलकट होऊ नये, त्यामुळे आपल्याला यामध्ये दोन चमचे तांदूळ देखील घालायचे आहेत. बरेच जण हे वडे फक्त उडदाच्या डाळीचे बनवतात, पण या पद्धतीने तुम्ही वडे नक्की ट्राय करून बघा. वडे सुद्धा जास्त कडक होत नाही, मस्त असे खुसखुशीत तयार होतात. आपल्याला जर मेंदूवडा बनवायचा असेल ना तरी देखील मुगाची डाळ आणि तांदूळ नक्की वापरा. अतिशय खुसखुशीत हे वडे होतात. आता हे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला भरपूर सारं पाणी टाकून तीन तासासाठी ही डाळ भिजत ठेवायची आहे. जर तुम्हाला सकाळच्या नाश्त्यासाठी बनवायची असेल ना तर ही डाळ आहे ती रात्रभरासाठी जरी भिजत ठेवली ना तरी देखील चालेल. आता यामध्ये भरपूर सारं पाणी घालून कमीत कमी दोन ते तीन तास तरी डाळ भिजायला ठेवूया. दोन तासांसाठी डाळ भिजायला ठेवली आहे. आता रसमची तयारी करूया. तर मी इथे कुकरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी तूर डाळ घेतली आहे. तर हा जो रसम आहे ना तो मी तुरीची डाळ वापरून करणार आहे. तुरीच्या डाळीमुळे याला टेस्ट पण छान येते आणि घट्टसरपणा देखील येतो. पण बरेच जण हा जो रसम आहे ना फक्त टोमॅटो वापरून करतात, तर तुम्ही टोमॅटोचा सुद्धा वापर करू शकता. पण मी इथे टोमॅटो आणि तुरीची डाळ दोन्हींचा मिक्स रसम करणार आहे. दीड टोमॅटो मी बारीक छान अशा फोडी करून घेतल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर हिंग घालायचं आहे, कारण तूरची डाळ पचायला जड असल्यामुळे यामध्ये आपल्याला हिंगाचा वापर करायचा आहे. आता भरपूर सारं पाणी घालायचं आणि कुकरच्या चार शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकरच्या चार शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत मी इथे एका वाटीमध्ये चिंचेची चार ते पाच तुकडे घेतले आहेत आणि दोन चमचे इतका गूळ देखील घेतला आहे, कारण आपल्याला चिंच आणि गूळ वापरून मस्त असा रसम तयार करायचा आहे. हे सुद्धा भिजण्यासाठी साईडला ठेवून देऊया. इथे आपली डाळ व्यवस्थित अशी शिजली गेली आहे आणि टोमॅटोसुद्धा अगदी मऊसूत झालेला आहे. आता हे सगळं मॅशरने छान असं मॅश करून घेऊया. छान पातळ अशी डाळ करून घ्यायची आहे. तर हे बघा, डाळ व्यवस्थित अशी शिजली गेली होती म्हणून लवकर मॅश झाली. आता आपण रसम बनवण्यासाठी एक वाटण तयार करणार आहोत.
जर तुमच्याकडे रस्सम मसाला असेल ना तर तो वापरून सुद्धा तुम्ही रस्सम बनवू शकता, पण आपण थोडंसं एक ओलं वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा, चार ते पाच लसणाच्या कांड्या, एक इंच अद्रक, एक हिरवी मिरची, सोबतच काही कढीपत्त्याची पाने, एक चमचा जिरे घालायचं आणि चार ते पाच काळी मिरी घालायची आहे. आणि अगदी दोन ते तीन चमचे पाण्यामध्ये आपल्याला याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर आपलं ओलं वाटण म्हणजेच ओला मसाला रसमचा बनवून तयार झाला आहे. हाच मसाला वापरून आपण रसम बनवणार आहोत, त्यामुळे रसमला टेस्टसुद्धा अगदी भारी येणार आहे. तर मसाला आपला तयार झालेला आहे. लगेच फोडणी देऊन घेऊया. कढई गरम होण्यासाठी ठेवली होती, त्यामध्ये दोन चमचे तेल घातले. तेल चांगलं गरम झालं की त्यात पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, सहा ते सात कढीपत्त्याची पाने, दोन लाल सुक्या मिरच्या. माझ्याकडे नाही आहेत म्हणून मी नाही टाकल्या, तुम्ही नक्की टाका. आता जे आपण ओलं वाटण बनवलं आहे ना ते संपूर्ण वाटण टाकते आणि अगदी तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं आहे, कारण यामध्ये आपण कच्चा कांदा लसूण घातला आहे. ते व्यवस्थित शिजलं गेलं नाही ना तर रसमची टेस्ट बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळे हे वाटण आपल्याला तेलावर छान असं परतून घ्यायचं आहे. एक दीड ते दोन मिनिट मी हे वाटण छान असं परतलं गेलं आहे. लगेच मॅश केलेली डाळ घालूया आणि सोबतच काही सुके मसाले देखील घालूया. तर इथे मी घरातलं एक चमचा लाल तिखट घातला आहे. जर तुम्हाला कलर चांगला हवा असेल तर एक चमचा यासोबत तुम्ही काश्मीरी मिरची पावडरचा देखील वापर करू शकता. एक चमचा सांबार मसाला, एक चमचा धनिया पावडर वापरली आहे, सोबतच पाव चमचा हळद. इथे मी सांबार मसाला वापरला आहे, पण जर तुमच्याकडे रस्सम मसाला असेल ना तर तो देखील सुद्धा तुम्ही वापरू शकता. सांबार मसाल्यामुळे सुद्धा या रसमला अजून भारी टेस्ट येते. आता हे सर्व मसाले डाळीमध्ये काही मिनिटांसाठी आपण परतून घेऊया. यावर मी थोडीशी बारीक केलेली कोथिंबीर घातली होती. यामध्ये आपल्याला भरपूर सारं पाणी घालायचं आहे. आता जो रसम आहे ना तो थोडासा पातळ असतो, त्यामुळे आपल्याला यामध्ये भरपूर सारं पाणी घालायचं आहे. पण जर तुम्हाला घट्ट हवा असेल ना तर पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता. बरेच साऊथ इंडियन लोक हा रसम भाताबरोबर सुद्धा खातात, कारण वड्यामध्ये तर हा छान लागतोच, पण भातावर अजून छान लागतो. यामध्ये मी भरपूर सारं पाणी घातलं आहे. असा पातळ असा रसम बनून तयार झाला आहे. आता यामध्ये सुरुवातीला चिंच आणि गूळ भिजत ठेवली होती त्याचं पाणी घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ देखील घालायचं आहे आणि छान अशी याला एक उकळी काढून घ्यायची आहे. एक तीन ते चार मिनिट उकळल्यानंतर वड्यांसाठी लागणारा रसम बनून तयार आहे. जेव्हा आपण सुरुवातीला पाणी घातलं होतं ना तेव्हा रसमच्या वरती जो फेस होता ना तो फेस पूर्णपणे बसला की समजायचं रसम आपला परफेक्ट असा शिजला गेला आहे. तर मस्त असा साऊथ इंडियन रसम खाण्यासाठी तयार झालेला आहे.
हा तुम्ही इडलीसोबत खाऊ शकता किंवा मेंदूवड्यासोबत देखील खाऊ शकता किंवा भातावर जरी टाकून खाल्ला ना तरी देखील छान लागतो. मस्त असा traditional South Indian style rasam बनवून तयार झालेला आहे. लगेचच वडे बनवायला घेऊया. आपली डाळ व्यवस्थित अशी भिजली गेली आहे. आता पुन्हा एकदा ही डाळ दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि अगदी कमीत कमी पाणी टाकत डाळ वाटून घ्यायची आहे. पाण्याचं प्रमाण अगदी थोडं ठेवायचं आहे, नाहीतर आपले वडे व्यवस्थित होणार नाही. पीठ जर पातळ झालं ना तर वडे व्यवस्थित होणार नाही आणि तेलकट देखील होतील. तर हे बघा, अगदी कमीत कमी म्हणजे मी यामध्ये पाणीच वापरलं नाहीये. मिक्सरचं भांडं उलटं करून बघायचं आणि हे पीठ अजिबात खाली आलेलं नाहीये, म्हणजे आपलं पीठ परफेक्ट असं बनलेलं आहे. पुन्हा एकदा सांगते, हे पीठ वाटत असताना पाण्याचं प्रमाण अगदी कमीत कमी ठेवायचं आहे, तेव्हाच आपले वडे खुसखुशीत होतात आणि कमीत कमी तेलकट देखील होतात आणि वडे पाडायला सुद्धा जास्त त्रास होत नाही. सर्व डाळ मी अशाच पद्धतीने वाटून घेते. अगदी लागलं तर किंचितसं पाणी घाला आणि कमीत कमी पाण्याचा वापर करून ही डाळ वाटायचा प्रयत्न करा. तर इथे माझी संपूर्ण डाळ वाटून तयार झाली आहे. नंतर सर्वात महत्त्वाची स्टेप, आपल्याला जर यामध्ये सोडा आणि इनो वापरायचा नसेल तर आपल्याला हे जे पीठ आहे ना हलकं करावं लागणार आहे. म्हणजेच एक पाच ते सहा मिनिट एकाच डायरेक्शननी मी हे पीठ फेटून घ्यायचं आहे. जोपर्यंत रंग अगदी पांढरा होत नाही तोपर्यंत आपल्याला हे पीठ छान असं फेटायचं आहे. ही जर ट्रिक तुम्ही वापरली ना तर वडे बनवताना तुम्हाला यामध्ये खाण्याचा सोडा किंवा इनो वापरावा लागत नाही. पीठ एक पाच ते सहा मिनिट छान असं फेटून झालं की पाण्यावर जर हे पीठ तरंगायला लागलं ना तर समजायचं आपलं पीठ हे व्यवस्थित असं फेटलं गेलं आहे आणि हलकं फुलकं देखील झालेलं आहे. तर आता आपल्याला यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, पाव चमचा जिरे देखील घालायचे आहे. बरेच जण यामध्ये ओलं खोबरंसुद्धा बारीक कट करून घालतात. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही बारीक कट करून सुद्धा घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचे आणि सर्व जिन्नस पुन्हा एकदा छान असे मिक्स करायचे आहेत. हे सर्व छान असं एकजीव झाल्यानंतर लगेचच वडे बनवायला घेऊया. मस्त असं पीठ बनवून तयार झालं आहे. मीडियम गरम तेलामध्ये हे वडे आपल्याला हाताला थोडं पाणी लावून वडे तेलामध्ये सोडायचे आहेत. गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे, कमी देखील करायचा नाही आणि मोठा पण ठेवायचा नाही. मध्यम गॅसवरती आपल्याला जोपर्यंत वडे सोनेरी होत नाही तोपर्यंत तळून काढायचे आहेत. तर तेलात टाकल्या टाकल्या तुम्हाला हे दिसत असतील, सुरुवातीला जेव्हा वडे सोडले होते ना तेव्हा छोटे छोटे होते.
आणि वडे तेलात सोडल्यानंतर मस्त असे फुगतात. म्हणजे आपलं जे पीठ आहे ना ते व्यवस्थित असं फेटल्यामुळे आपले वडे टम्म फुगतात. सोड्याचा किंवा इनोचा वापर करावा लागत नाही. अगदी छान असे गोल्डन ब्राऊन रंगावर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हे वडे तळावे लागतात. वडे तळत असताना अजिबात घाई करायची नाही. तर हे बघा, अगदी मस्त असा रंग आलेला आहे वड्यांना आणि वड्यांवर कुठेही जास्तीचं तेल दिसत नाही. आता हे वडे आहेत ना ते काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकीचे राहिलेले वडेसुद्धा तळून घेऊया. तर हे बघा, अगदी मस्त असे खुसखुशीत अजिबात तेलकट न झालेले वडे आपले तयार झाले आहेत. मस्त असे वडे बनवून तयार होतात. सांगितलेली जी ट्रिक आहे ना ती वापरून वडे बनवून बघा. फक्त मुगाची डाळ नाही तर तुम्ही यामध्ये थोडे तांदूळ वापरल्यानंतर तुम्हाला इथं दिसतच असेल की अगदी खुसखुशीत जाळीदार हे वडे तयार झाले आहेत. तर आपला रसमही तयार झालेला आहे आणि वडे देखील तयार झाले आहेत. जेव्हा आपल्याला हे वडे खायचे आहेत त्यावेळेसच हे वडे रसममध्ये सोडा, म्हणजे वडे असे छान कुरकुरीत राहतात आणि याची चव अजून छान येते. तर एक वाटी उडीद डाळीमध्ये आपले पंचेचाळीस ते पन्नास मध्यम साईजचे वडे बनवून तयार होतात. कधी कधी जेवण बनवायचा कंटाळा येतो आणि काहीतरी चटपटीत खायची इच्छा असते. फक्त दोन तास उडदाची डाळ अगोदर भिजत घाला आणि नंतर अर्धा ते पाऊण तासामध्ये हा Rasamvada एकदा नक्की करून बघा. मी यामध्ये मुगाची डाळ आणि तांदूळ ॲड करून हे वडे बनवले आहेत. तुम्हीसुद्धा एकदा नक्की हे पदार्थ वापरून वडे बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.